बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण 11वे. देऊ आला तसे मास्तर म्हणाले, चंदू सेठनं ही मात्र सोय उत्तम केली. चंदू शेठ गल्ल्यात हात घोळवीत स्तोत्र पुटपुटत होता. ज्या लगी काम नाही क्रोध मुक्या नाही, द्वेष लोभ मद मोह छुट्या नाही. पण मास्तराचे शब्द ऐकताच तो एकदम जागा झाला. त्यानं सगळी भ्रष्टाचाराची हकीकत मोठ्या आवाजात सांगितली. मास्तरांनीच नव्हे तर इतरांनीही ऐकावी म्हणून. नगरपिता दोन्ही पारांचं पूजन करतानाचा एक मोठा फोटो त्यानं फ्रेम करून दुकानात लावला होता, तोही त्यानं दाखवला. केटलाय देशमा भ्रष्टाचार थयो, असं तो शेवटी तात्पर्य म्हणून म्हणाला. ते ऐकून कुणीतरी चहा पिता पिता मोठ्यानं म्हणाला, 400-500 रुपयात 15-20 माणसं बसतील एवढी जागा तर मिळाली बिन भाड्याची. आ भ्रष्टाचार नथी. चंदू शेठनं जळजळीत नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. तो त्याचं नेहमीचं गिराईक नव्हतं. मास्तरांनी देऊच्या खांद्यावर हात टाकला आणि ते म्हणाले, तुझं गाडीचं काम होईल, पण त्याला एवढा खर्च आहे. त्याने हाताची पाचही बोटं एकमेकावर आपटली. 500? देऊचं तोंड सुकलं. आत्तापर्यंत त्याच्याकडे तेवढेच जमले होते आणि ते त्यानं मास्तरांकडेच ठेवले होते. 2 दिवसांपूर्वीच मास्तरांनी देऊला बँकेत नेऊन पैसे बँकेत ठेवले होते. म्हणाले होते, तुला 4 पैसे व्याजाचे मिळतील, शिवाय बँकेकडून उद्या कर्ज घ्यायचं असेल तर खात्याचा उपयोग होईल, शिवाय मी फटकन मेलो तर तू संकटात नको. 500 म्हणजे कमी, ते टिक्कम म्हणतो याला. त्याला 5-25 देता देता 500चं किसमिस होईल. टिक्कम म्हणजे इथला नगरपिता, त्याची इथं फौज आहे, त्यांची मदत होईल. देऊन बरेच दिवस मास्तरांकडे टुमणं लावलं होतं. त्याला सायकलीची 4 चाकं बसवलेली हातगाडी देवळासमोर लावायची होती. पाव वडेवाला होता. त्यानं देऊला लाथ मारून एकदा झोपेतनं उठवलं होतं.
त्याचं तळपट हो म्हणून त्यानं शाप दिला होता. अलीकडे त्याची गाडी दिसेनाशी झाली होती. त्या जागी आपण गाडी लावावी, वडापाव किंवा सफरचंद किंवा मोसंबी किंवा कलिंगड किंवा दिवाळीला रांगोळी, फटाके असले धंदे करावेत अशी त्याची इच्छा होती. पण पहिल्या झपाट्याला कोणाला तरी देऊन टाकायलाच सगळी पुंजी उडेल याची त्याला कल्पना नव्हती. तो पुढं काही बोललाच नाही. तू काय तो विचार कर, आणि हे 500 सगळं भागणार असं नाही. जुनी गाडी घेतली तरी आणखी 500-700 जातील. मग गाडीवर माल भरायला आणखी 200-400, शिवाय रोजचा खर्च. गिराईक यायच्या आधी पोलीस येणार, म्युन्सिपाल्टीची माणसं येणार, त्यांचे हात ओले करता करता दिवसाचे 5-7 रुपये जातील. देऊ नुसता हनवटी खाजवीत उभा राहिला. हे सगळं ऐकून तो खचला. पायच उचलता येणार नाहीत इतका तो जमिनीत रुतला. क्षणभर त्यांच्या मनात विचार आला, आपण पुलावर का जावं? तरीसुद्धा देऊ त्या दिशेनं वळला. तो पुढे गेला आणि तिथंच अडखळून थांबला. पुलावर टॅक्सी थांबली होती आणि टॅक्सीच्या दाराकडे पिल्लू उभी होती. टॅक्सी सुटताच देऊ पुढे गेला. पिलू सगळे केस सोडून फणीनं विंचरत होती. फणीवर उवा शोधत होती. देऊ पुढ्यात उकिडवा बसताच ती देऊकडे बघत हसली आणि बुडुकल्यावरचा कप तिनं पुढ्यात ठेवला. देऊनं त्यात किटलीतली धार धरली. चहा पिता पिता ती म्हणाली, कितना अच्छा बनाता नहीं? देऊ हसला आणि बघतच राहिला. तीही त्याच्याकडे एकसारखी बघत होती आणि आतल्या आत विचार करत होती, हा दर 2-4 दिवसांनी का येतो? फुकटचा चहा देऊन का जातो? हा कोण आहे? कुठचा? विचार करता करता ती ओठांच्या कडात हसत होती. पिलू, तेरा घर किधर? ती फक्त बघत राहिली. तिच्या तोंडात ते हसू होतं तेवढंच. पिलू, तेरे माबाप किधर? ती तशीच बघत राहिली. फक्त तिनं भुया विस्पारल्या. का ते देऊला कळलं नाही. ती त्याला अजून तशीच बघत होती. त्याला तिच्याकडे बघवेना. तो इकडे तिकडे बघत राहिला. एका बाजूला तो जळलेल्या तोंडाचा विद्रूप आंधळा गात होता. मध्येच त्यानं आपलं भजन थांबवलं आणि तो म्हणाला, पिलू, कोण गो बैठेला? पिलू काही बोलली नाही. तो आंधळाही उत्तरासाठी थांबला नाही. त्यानं खंजिरीवर थाप मारली आणि तो गाऊ लागला. आशा हेची आई, लोभ असे बाप, मारिल्याचे पाप काय असे. देऊन दुसऱ्या बाजूला पाहिलं. चार हातावर तांबड्या विटेचे तुकडे पडलेले होते. पण वीट घासून घासून अंग खरडणारी, रक्त बंबाळ करणारी महारोगी बाई तिथं नव्हती. ये बीमारी वाली बाई किधर गई? देऊन तिच्याकडे पाहत विचारलं. मरी गई. कभी? कालच. पुलिस की गाड़ी आई, ले गए. सुबह देखा तो मरी पड़ी थी. ती गोड हसली आणि त्याच्याकडे बघत राहिली. यावेळी ती हसली याचं देऊला आश्चर्य वाटलं. उसका कोई नहीं है? दादला है, घाटकोपर में रहता बोलती थी. उसको कैसा मालूम होगा? क्या मालूम. ती पुन्हा तशीच हसली आणि मग केसातून फणी ओढण्यात मग्न झाली. फणीवर उवा मारू लागली, दातातनं सस असा आवाज करीत. क्षणभर देऊन विचार केला, विचारावं की विचारू नये, आणि मनात निर्णय होण्याच्या आधीच त्यानं पटकन विचारलं, वो टॅक्सीवाला आया था? तो इथे येताना टॅक्सी उभी होती हे त्यानं पाहिलं होतं, तरीसुद्धा त्यानं तो प्रश्न विचारला. ती म्हणाली, हा, अब्बी अब्बी अब्बीच आके गया. क्यों? ऐसाच. ये टॅक्सीवाला तेरा कौन लगता? कोई नहीं. केसात फणी घालता घालता तिने एकदम देवकडं पाहिलं. देव उठला आणि माघारी फिरला. तो आंधळा अखंडपणे ओरडून ओरडून गात होता. बायको जीवाची असे एक भक्ती, तिच्या पायी मुक्ती प्राप्त होय. देऊच्या मनात एकच विचार तुटलेल्या पतंगासारखा गिरक्या घेत होता. ही पिल्लू कोण आहे? ती दिसताना वरच्या घराण्यातली कशी दिसते? तो टॅक्सीवाला कोण? तो तिचा कोण? कोणी असेल तर तो तिला घरी का नेत नाही? तो पुढे सटकला. प्रदीप स्टोअर्स बंद होतं. त्याच्या लक्षात आलं, आप्पा साठे म्हणाले होते, मालकांच्या मस्करांच्या मुलाचं लग्न आहे, त्या निमित्तानं दुकान बंद असणार. आप्पा किती खुश होते. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला, मुलींना दोन्ही वेळा जेवायला बोलावलं होतं. खूप पोटभर जेवायला मिळणार म्हणून आप्पा खुश होते. दुपारी जेवल्यावर हॉलमध्येच पंख्याखाली झोपणार असं सुद्धा ते म्हणाले होते.
प्रदीप स्टोअर्समध्ये टाटा टेक्स्टाईलची शोरूम कधी येते याची आप्पा वाट बघत होते. मस्करांच्या पगारापेक्षा टाटांचे पगार अधिक मिळणार होते. देऊला जमलं तर पॅकिंगच्या कामावर घ्यायला लावतो असंही ते त्याला म्हणाले होते. त्यामुळं देऊ हल्ली नेहमी प्रदीप स्टोअर्सकडे डोकावून बघायचा. प्रदीप स्टोअर्समध्ये त्याला जाण्याची संधी मिळत नसे, कारण तिथल्या 4-5 कामगारापैकी विकतचा चहा कोणी घेतच नसे. मस्करांच्या पगारात कुणालाच काही परवडत नसे. मस्कर सुद्धा स्वतःचा चहा थर्मासमधूनच आणत होते. दुकानभर वाऱ्यानं चिंध्या पसरल्या होत्या. देऊन पाय ठेवताच लिनोलियम फाटल्यासारखं तडतडलं. पुंजीराम, चाय जोये? देऊन विचारलं. उत्तरासाठी तो तसाच उभा राहिला. पुंजीराम काही बोलला नाही. हातात जानवं धरून मोरीत तो किडवा बसला होता. जळजळ होत होती. तोंडानं तो बसल्या बसल्या काहीतरी तिखट लागल्यासारखा आवाज करत होता. मग तो उठला. त्यानं बादलीतल्या पाण्यात हात घालून मोरीत चूळ टाकली आणि जानवं खाली घेतलं. बाबूबाई नाही आला अजून? देऊन विचारलं. येईल 4-8 दिवसामध्ये, असं रणछोड म्हणाला आणि त्यानं वर मान करून देऊकडं पाहिलं. त्याच्या हातात विडी होती, जळून जळून ओठात आलेली. त्यानं ती कानावर ठेवली आणि म्हणाला, गरम छेने बेदे. देऊला खात्री नव्हती, कारण बराच वेळ तो पुलावर होता. तरी सुद्धा त्यानं 2 कप भरले. चुनीलाल! रणछोडनं हाक मारली, पण चुनीलालनं ओ दिली नाही. चुनीलाल मुलचाच हळकुळा. हल्ली तो अधिक वाकला होता. 2 चहा ते तिघात प्यायले. पुंजराम तक्क्याला टेकून वर कुठेतरी बघत राहिला. अजून त्याची जळजळ होत होती. देऊ खाली उतरला. खादी भांडाराकडे आला. राधीनं 10 फूट लांबीचा आणि 4 फूट रुंदीचा फळा फुटपाथवर ठेवला होता. चारी बाजूनी पट्ट्या मारून त्यात 100 किलो भरतील एवढी लाल भडक सफरचंद भरली होती. आणि ती ओरडत होती, 5 रुपया किलो, 5 रुपया किलो. आणि मध्येच ती सफरचंद आणखी स्वस्त वाटावेत म्हणून 2 रुपया 400, 2 रुपया 400 असं ओरडत होते. राधी अंगानं काळी, रूपानं उग्र, पण अंगानं सणसणीत होती. छाती तर विशेषच तट्ट आणि चोळीत मावत नाही म्हणून बाहेर पडेल अशी. तिचं सगळंच पुरुषी होतं. हवेत दोन्ही हात उडवीत ओरडत होती ती आणि माल खपवीत होती. गिरायकांची चेष्टा मस्करी करीत बोलण्याची तिची सवय होती. आपला आंबट शौक पुरा करण्यासाठी येणाऱ्या गिरायकांना सुद्धा ती बरोबर ओळखायची आणि त्यांच्याशी थोडा चावट संवाद करून किंवा हावभाव करून माल खपवायची.
देऊवर तिची थोडी मर्जी होती काही कारणाशिवाय. ती त्याच्याकडून दिवसाकाठी 3-4 वेळा चहा घ्यायची आणि जवळजवळ प्रत्येक वेळी त्यातला अर्धा कप देऊला प्यायला द्यायची. अनेकदा देऊ नको म्हणायचा. मग ती जीभ बाहेर काढीत विचारायची, मग काय उष्टा करून पाहिजे? मोठा माझा नवराच लागून गेलास की नाही? तो काही बोलला तर त्याच्या पाठीत धपटाच घालायची किंवा दंडाला चुरचुरेल असा चिमटा काढायची. देऊ खादी भांडाराकडे आला आणि न विचारता त्यानं कप भरला. मोफत? तिनं विचारलं. घे घे, नको देऊ पैसे. तिनं कप घेतला, अर्धा बशीत ओतला आणि बशी त्याला दिली. चहा पिता पिता देऊ म्हणाला, अख्खा ट्रक घेतलास की काय? ती हसली आणि म्हणाली, 300 रुपयांचा माल आहे, 5 रुपयांनी लावलाय. भवानी झाली बरी तर रात होई पर माल उठेल, एवढा सुटेल. तिनं एक बोट वर केलं. 100 सुटायला पाहिजेत. सुटतील? तुझ्या तोंडात साखर पडो, असं ती म्हणाली आणि दोन्ही हात हवेत उडवीत गळ्याच्या शिरा तोडून ओरडली, 2 रुपया 400, 5 रुपया किलो, काश्मीर का सफरचंद, काश्मीर का सफरचंद. तेवढ्यात आसपास एकदम आरडाओरड झाली. म्युन्सिपाल्टीची गाडी शिरली होती आणि गाडीतले खाकी कपडेवाले इकडे तिकडे गप गप धावत होते, रस्त्यावरचा फुटपाथवरचा माल जप्त करण्यासाठी. उचल उचल, एवढं राधी म्हणाली मात्र. देऊन किटली आणि 10 कप बशा खाली ठेवून हात दिला. राधीनं आणि देऊन जवळजवळ 100 किलो वजनाची सफरचंदांची फळी वर उचलली. त्यामुळे खाकी कपडेवाल्यांना काही करता आलं नाही. पण जाता जाता त्यातल्या एकानं किटली आणि कप बशा उचलल्या आणि गाडीत टाकल्या. गाडी पुढे गेली. देऊच्या हातात सफरचंदांचं ओझं होतं, त्यामुळे ते त्याला खाली टाकता आलं नाही. खाली टाकूनही उपयोग नव्हता. गाडीत टाकलेली किटली खात्याकडे गेल्याशिवाय मिळणार नव्हती. अरे भाई, किटली किटली मेरी है, असं तो ब्रह्मांड आठवून ओरडला. गाडी रस्त्यावरनं पुढे गेली. मारुतीच्या देवळाला वळसा घालून त्यासरशी रस्त्यावरचा बाजार परत स्थिर स्थावर झाला. देऊन सफरचंदांची फळी खाली ठेवली. ठेवणं भागच होतं, कारण राधीला हसता हसता हसू आवरत नव्हतं. देऊची पितळेची किटली गेली म्हणून आणि 6 कप बशा. तू हसतीस काय? मला सगळं भरून द्यावं लागेल. चंदूशेठ सोडणार नाही. हे, राधी बेपर्वाईनं म्हणाली. जाव रे, मी then तुला 5-50 रुपया. तू डरताय क्यों? तरीही ती अद्याप हसतच होती.
देऊला मात्र हसता येत नव्हतं. पितळेची किटली आणि कप बशा. किती पैसे पगारातनं चंदूशेठ कापील कोण जाणे, असा विचार करीत तो दुकानाकडे वळला. चालताना त्याचे रिकामे हात बावळ्यात तुटल्यासारखे हलत होते. वाटेत त्यानं मारुतीला नमस्कार केला. फुटपाथवर बरेचसे कारागीर कामाची वाट बघत बसले होते. कुणी जरा रेंगाळणारा दिसला की टवकारून त्याच्याकडे बघत होते. का हो असं विचारित होते. सुतार, प्लंबर, रंगारी सर्वजण आपापली अवजारं पुढ्यात ठेवून बसले होते. झगडू रंगारी पुढ्यात डबडा आणि दोन ब्रश घेऊन बसला होता. शेजारच्या सुतारानं उघडल्या पुडीतलं एक सुपारीचं खांड आणि तंबाखू उचलत होता. सुनू प्लंबर उकिडवा बसून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक इस्माच्या तोंडाकडे आशेने बघत होता. त्याच्या शेजारी श्रीपती प्लंबर उभा होता. आज शुद्धीवर होता. त्याचा तांबडा झालेला पायजमा जागोजागी विरला होता. कुठंतरी पिऊन पडला तेव्हा कपाळावर आणि गालाच्या हाडावर झाल्या दोन जखमा सुकत होत्या. त्याच्या पुढ्यात त्याची अवजारं नव्हती. कधीतरी विकून प्याला असेल किंवा पिऊन पडल्यावर कोणीतरी चोरलीही असतील. मारुतीच्या देवळासमोर आणि जैन मंदिरासमोर रांग धरून भिकारी बसले होते. म्हातारे, दाढीवाले, आंधळे, थोटे विश्रांती घेत असल्यासारखे बोलत होते. देऊच्या मनात अनेकदा प्रश्न यायचा की हे एकमेकाशी काय बोलतात. काही वेळा तो त्यांच्या शेजारी उभा राहिला होता. नोकरी नव्हती तेव्हा तो त्यांच्या पाठीमागं फुटपाथच्या सिमिटाच्या कड्ड्याला टेकून बसायचा. कान टवकारायचा. पैशाच्या खाण्याच्या फसवाफसवीच्या गोष्टी चालायच्या, पण सलगपणे काही कळत नसे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.